हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आजची व्हिडिओ शेअर करायला थोडा लेट झाला, कारण गुरुवारची पूजा झाल्यानंतर आहे ना सकाळी मला उत्तर पूजा देखील करायची होती आणि ठरवलं नव्हतं की मी ते देखील तुमच्यासोबत शेअर करणार, पण सकाळी खूप लवकर उठले होते म्हणून मग उत्तर पूजेची देखील व्हिडिओ मला शूट करायची होती. आणि जेव्हा पण शूट करायचं असतं ना, म्हणजे कॅमेरा ॲडजस्ट वगैरे करायला लागतो, त्याच्यामध्ये खूप वेळ जातो, म्हणून मी मागच्या वेळेस तुमच्यासोबत शेअर केलं नव्हतं. आणि मागच्या वेळेस जी माझी मेन व्हिडिओ होती ना गुरुवारची, ती देखील व्यवस्थित मला शेअर करता नाही आली, कारण मी पहिल्या गुरुवारी आहे ना संध्याकाळी मांडणी केली होती आणि दुसऱ्या दिवशी लगेच सकाळी उत्तरपूजा करायची होती, तर ते खूप थोडा वेळ वाटत होतं. आणि त्यातून आहे ना स्पृहाने मला त्या दिवशी संध्याकाळी खूप त्रास दिला होता, त्याच्यामुळे मला ती व्यवस्थित शूट देखील करता आली नाही. त्यामुळे मी ह्यावेळेस ठरवलं होतं की मी सकाळीच मांडणी करणार आणि तुमच्यासोबत खूप छान असा व्हिडिओ शेअर करणार. तर मी साडी कशी नेसवली होती आणि कसं सगळं बसवलं होतं ते मी तुमच्यासोबत शेअर केलं नव्हतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत पूर्ण डिटेल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर त्याआधी इथे आहेत ना मी माझी जी उरली आहे ना त्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर तुम्हाला पुढे कळेलच की मी इथे गुलाबाच्या पाकळ्या का टाकलेल्या आहेत आणि त्या पण गुलाबी कलरच्या आहेत. तर तुम्हाला मी आता लवकरच शेअर करेन. तर मी माझी मांडणी आहे ना ती दरवेळेसची वेगळी करणार आहे असं ठरवलं होतं आणि खूप छान अशी मांडणी केलेली आहे. तर इथे मी गुलाबी कलर आज ठरवला होता आणि त्याच पद्धतीने मी इथे गुलाबी कलरच्याच गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि माझी उरली आहे ना ती खूप छान पद्धतीने मी डेकोरेट केलेली आहे. I hope तुम्हाला आवडलं असेल. आणि ही जी माझी मोठी समई जी तुम्हाला दिसते ना ती माझी खूप जुनी समई आहे. मी आत्ता बिलकुल पण वापरत नाही, कारण ही थोडी लीक होते आणि तुम्ही बघू शकता थोडी काळी देखील पडली आहे. तर म्हटलं आज आत्ता नाही वापरले, पण आज म्हटलं वापरावी. तर त्याच्यावरती मी फक्त पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि ती जी समई आहे ना ती मी बाहेर ठेवणार आहे. तर आज आहे ना मी पूर्ण अशी गुलाबी कलरची थीम केली होती, कारण तुम्ही बघू शकता इथे आहे ना मी आज ह्या आसनावरती, म्हणजे तुम्हाला कळत असेल की मी आज कमळ बनवला होता. तर हा पूर्ण मी पेपरनी बनवलेला आहे, खूप वेळ गेला, म्हणजे आदल्या दिवशीच हे बनवून ठेवलं होतं. तर ह्या अशा पाकळ्या बनवल्या होत्या आणि त्या आहेत ना आपला जो टब आहे ना तो छोटा प्लास्टिकचाच टब आहे, त्याला मी व्यवस्थित चिटकवून घेतला होता आणि असा सुंदर असा कमळ, आणि ह्या कमळावरती मी आज माझी जी पूजा आहे ना ती करणार होते. आणि इतकी सुंदर पूजा झाली आणि इतकं सुंदर हे आसन झालं होतं. तर हे आसन मी ऑनलाईन बघितले, खूप महाग होते. तर म्हटलं आपण जितके कष्ट या सगळ्या गोष्टींना करतो ना तितकीच आपल्याला प्रकृती म्हणजे याची सगळी प्रकृती आपल्याला येते. तर म्हटलं खरंच आपण हे करूया. तर वेळ तर गेला पण इतकं सुंदर दिसत होतं ना हे असं सुंदर असं आसन. तर खाली जी कमळाची जी पानं असतात ना वेगळ्याच गोल शेपमध्ये असतात, तर तसेच मी हे हिरवे पानं कट करून टबला लावले होते आणि टब मी उलटा घेतला होता आणि त्याला खूप छान असे मी ह्या सगळ्या पाकळ्या लावल्या होत्या. तर इथे आहे ना मी थोडीशी हाईट करणार होते ह्यावेळेस, तर मी इथे थोडीशी हाईटसाठी खाली एक स्टूल घेतलेला आणि त्याच्यावरती मी हे कमळ ठेवते आहे. तर या कमळावरती आहे ना मी माझं जे छोटं गोल आसन आहे ना ते टाकून घेतलं आहे आणि मी आजची माझी रोजची पूजा जी आहे ना ती दाखवते, कारण सकाळी मी आज साडेचार वाजता उठले होते आणि पहिली मी पूजा करून घेतली आणि सगळे मी पांढऱ्या कलरची फुलं देवाला वाहिलेली आहे. तर मागच्या वेळेस आहे ना मी तांदळावरती डायरेक्टली कलश ठेवला होता, तर त्याच्यामुळे ना ते खूप हलत होतं, पण मी ह्यावेळेस आहे ना माझा जो छोटा पाट आहे ना तो तांदळावरती ठेवणार आहे, म्हणजे कसं आहे ना आपले जे तांबे आहेत ते हलणार नाहीत. तर आता मी तुम्हाला दाखवते माझा स्टँड कशा पद्धतीने मी बनवलेला आहे. तर इथे माझ्याकडे जे दोन स्टीलचे तांबे आहेत ते एकावरती एक मी ठेवलेले आहेत. खालच्या तांब्यामध्ये मी तांदूळ घेतला होता आणि त्याला आहे ना मी आपली जी डबल सायडेड टेप आहे ना त्याच्याने वरचा जो तांबा आहे ना तो सिक्युअर केला आहे. तर ही आज मी साडी नेसवणार आहे. खूप सुंदर कलर आहे हा आणि पिंकवरती पिंक साडी चांगली नसती वाटली, त्याच्यामुळे मी थोडासा डार्क कलर घेतलेला आहे. तर साडीचा हा जो शेप आहे ना तो व्यवस्थित राहण्यासाठी आहे ना मी तुम्ही बघितलात मी तांब्याला आहे ना एक पेन्सिल लावून घेतलेली आहे, ज्याच्याने आहे ना मला जी ज्वेलरी मी घालीन ना ती ज्वेलरी व्यवस्थित अशी लाईनमध्ये दिसली जाईल. तर पहिल्या गुरुवारी आहे ना मी खाली आहे ना फक्त पाट नव्हता ठेवला, त्याच्यामुळे हाईट बरोबर झाली होती. यावेळेस ना थोडीशी खाली हाईट दिसते पण काही नाही, खूप सुंदर अशी म्हणजे मांडणी झाली होती, म्हणजे मला तरी आवडलं. I hope तुम्हाला देखील माझी जी मांडणी आहे, साडी आहे आणि सगळंच आवडलं असेल. तर ज्वेलरी मी मागच्या वेळेस मोत्यांची घातली होती आणि यावेळेस मी आता आहे ना सगळी जी गोल्डवाली जी ज्वेलरी आहे ना ती घालणार आहे. जास्त काही नाही, खूप जास्त घातलं ना तरी पण मग ते साडी आपली दिसत नाही, मग लिमिटेड घातलं. म्हणजे मागच्या वेळेस पण मी दोन हार आणि मंगळसूत्र घातलं होतं आणि यावेळेस देखील मी दोन हार आणि मंगळसूत्रच घालणार आहे, कारण माझा जो देवीचा मुखवटा आहे ना तो ऑलरेडी इतका सुंदर आहे ना, त्याच्यामुळे त्याला जास्त काही अशी ज्वेलरीची गरज नाही पडत. तर इथे आहे ना आपली जी डबल सायडेड टेप आहे ना त्याच्याने मी हे सगळे जे ज्वेलरी आहे म्हणजे वरची जी तुम्हाला दिसतीये त्याला लावायची गरज नाही पडली, पण मंगळसूत्र आणि जो खालचा हार आहे ना त्याला मी डबल सायडेड टेपनी पूर्ण असं लाईनमध्ये दिसावं म्हणून मी चिटकवून घेतलं. नाहीतर काय होतं सगळे जे हार आहेत ना ते एकावरती एक पडतात आणि व्यवस्थित डिझाईन दिसत नाही, त्याच्यामुळे मी हे डबल सायडेड टेपनी चिटकवून घेतलेले आहेत. आणि जी साडी आहे ना ती देखील पिन्स पेन्सिलला मी थोडंसं असं चिटकवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे हा जो शेप आहे ना तो मेंटेन झाला.
तर मला अजून एक मंगळसूत्र घालायचं होतं, पण ते बसत नव्हतं कारण वजन त्याचं खूप जास्त आहे, त्यामुळे मग मी काढून टाकलं ते. तर आता तुम्ही म्हणाल की इथे मुखवटा नाही लावला आहे, कलश नाही ठेवला आहे, पण काय होतं ना, जेव्हा आपण मांडणी करतो, म्हणजे मागच्या वेळेस तर मी मुकुट लावूनच केलं होतं, पण खूप प्रॉब्लेम होतो, ज्वेलरी व्यवस्थित बसत नाही आणि मग खूप गोंधळ होतो. त्याच्यामुळे मग मी ह्यावेळेस आहे ना सगळं काही केल्यानंतरच मी कलश आणि मुखवटा लावलेला आहे. तर तुम्ही जर असं केलं ना तर तुम्हाला खरंच व्यवस्थित अंदाज येईल की आपल्याला कशा पद्धतीने ज्वेलरी घालायची आणि मुखवटा नंतर लावला ना तर तो व्यवस्थित इझी बसतो. तर हा जो मुखवटा आहे ना त्याला नथ चेंज करू शकतो. तर मी आधीची जी नथ आहे ना ती काढून आज मी माझी जी वेगळी नथ आहे ना ती लावलेली आहे. आणि कानांच्या वेली देखील आहेत माझ्याकडे, त्या देखील मी आज लावलेल्या आहेत इथे. तर मागच्या गुरुवारी आहे ना जेव्हा मी साडी वगैरे नेसवत होते ना तेव्हा मला खूप वेळ गेला, म्हणजे मला वाटते अर्धा पाऊण तास गेला, कारण सगळंच ॲडजस्ट करायचं होतं. पण ह्यावेळेस माझं पंधरा ते वीस मिनटामध्ये साडी नेसून सगळी तयारी झाली होती. कारण पहिल्या वेळेस आपल्याला अंदाज देखील नसतो, मुखवटा व्यवस्थित बसत नाही, साडी नीट दिसत नाही. तर असं सगळ्यांसोबतच होत असतं, पहिल्यांदा आपल्याला अंदाज येत नाही, पण नंतर आपल्याला व्यवस्थित अंदाज येतो आणि आपलं आपली जी पूजाची मांडणी आहे ना ती लवकर होते. आणि मागच्या गुरुवारी मी तुमच्यासोबत संध्याकाळीच ब्लॉग शेअर केला होता, तेव्हा मला म्हणजे मी मांडणी ऑलरेडी करून घेतली होती, पण ह्यावेळेस मला तुमच्यासोबत पूर्ण मांडणी शेअर करायची होती, त्यामुळे मी सकाळी साडी नेसली नाही. मी संध्याकाळी हळदी कुंकू ठेवलं होतं, तेव्हा मग मी संध्याकाळी साडी नेसली. त्यामुळे मी सगळी पूजा जी आहे ना ती सकाळी करून घेतली ड्रेसवरतीच. तर मागच्या वेळेस आहे ना देवीची ओटी वगैरे मी काहीच तुम्हाला दाखवलं नव्हतं, कारण स्पृहासारखी तिथे येत होती आणि ती सगळं काढत होती, त्याच्यामुळे मग मी ते वरती ठेवलं होतं. आणि जेव्हा मी व्हिडिओ शूट करत होते तेव्हा देखील मला खाली घेऊन शूट करायचं लक्षात राहिलं नाही. तर देवीच्या डोक्यावरून जो आपला पदर येतो ना तो मी इथे स्टेपलरने साईडला स्टेपल केलेला आहे. मी नारळाला बिलकुल पण काहीच केलेलं नाही आहे, कारण नारळाला असं आपण देवीचं रूप मानतो आणि जर देवीला आपण असं स्टेपल किंवा पिना लावू नये असं म्हणतात, त्याच्यामुळे मी नारळाला कधीच काही असं स्टेपलर किंवा पिना अशा लावत नाही. म्हणून मी साईडला तुम्ही बघू शकताय मी साईडला स्टेपलरच्या पिना लावल्या, ज्याच्यानी तो जो पदर आहे आणि खालच्या ज्या निऱ्या आहेत ना त्याचा गोल असा शेप यावा. तर इथे आता जो शेप आहे ना पदराचा तो खरंच खूप छान आला होता, पण तो तसाच बसत नव्हता, त्यामुळे मी परत इथे जो मुकुट आहे ना त्याच्यावरती डबल साइडेड टेप लावून जो पदर आहे ना तो लावून घेतला, म्हणजे चिटकवून घेतला.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना मी अजून तुम्हाला माझा जो उंबरठा आहे ना तो मी कशा पद्धतीने सजवलेला आहे तो मी तुम्हाला दाखवलेला नाही आहे. तर तुम्ही नक्की बघा, म्हणजे मी तुम्हाला शेअर करतेच. त्याआधी मी माझी पूर्ण पूजा करून घेते. आणि मी ठरवलं होतं की मी दर गुरुवारी वेगळ्या पद्धतीचे पावलं बनवणार. तर यावेळेस देखील गुरुवारी मी खूप वेगळ्या पद्धतीचे पावलं बनवलेले आहेत, तर तुम्हाला दाखवते मी. आणि मी माझा जो उंबरठा आहे ना त्याचा हळदीचं लेपन काढलं होतं, कारण मला असं भीती वाटत होती की कलर जातो की नाही. कारण तुम्हाला इथे दिसत असेल मागच्या वेळेस जे मी हळदीचे आणि कुंकवाचे जे पावलाचे ठसे बनवले होते ना त्याचे अजून डाग गे गेलेले नाही आहेत, त्याच्यामुळे मी यावेळेस थोडंसं वेगळं केलेलं आहे. आणि मी उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं नाही, पण मी वेगळ्या पद्धतीने जो उंबरठा आहे ना तो सजवलेला आहे, तर तुमच्यासोबत मी शेअर करतेच. तर इथे हैदराबादमध्ये आहे ना आपल्याकडे जशी वेणी भेटते ना तशी वेणी इथे भेटत नाही, कारण आत्ता मी दोन तीन दुकानं बघितले, मला तर कुठे दिसलेलं नाही आहे. तर मी आहे ना फक्त गजरेच घेऊन आलेली आहे आणि दे देवीला तर मी फक्त गजराच घालणार आहे. तो देखील खूप छान आहे, म्हणजे असं काही नाही आहे की म्हणजे आपल्याकडे जसा गजरा असतो ना तसा नाही आहे, याच्यामध्ये पानं देखील असतात आणि त्या पानांनी आहे ना तो जो वेणीच वेणीची जी डिझाईन आहे ना, वेणी खरंच खूप सुंदर दिसते. तर फक्त वेणीने देखील माझा जो देवीचा लुक आहे ना तो बदलून गेलेला आहे. तर आजची जी पूजेची मांडणी जर तुम्ही नीट बघितलं ना तर मी पूर्ण कमळाची थीम ठेवलेली आहे. तुम्हाला साईडला ज्या पट्ट्या दिसतात ना त्याच्यावरती देखील कमळ आहे. तर पूर्ण अशी थीम माझी कमळाची झाली होती, खूप सुंदर दिसत होतं. आणि माझ्याकडे कमळाच्या डिझाईनचा जो दिवा आहे ना तो देखील मी नंतर लावला होता. तर ऐकलं होतं एका मुलानंतर लाईफ चेंज होते, पण मला तसं काही वाटलं नाही. पण माझं दोन मुलांनंतर खरंच खूप लाईफ चेंज झालेलं आहे. तर तुमचं देखील म्हणजे असंच आहे का की ज्यांच्याकडे दोन मुलं आहेत त्यांचं देखील लाईफ माझ्यासारखंच आहे का? म्हणजे जे काही करायची इच्छा असते ते नाही होत. आत्ता पण जेव्हा माझ्या मला म्हणजे तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायची असते तेव्हा देखील मला खूप सगळं मॅनेज करायला लागतं.
तर आता मी इथे तुपाचा दिवा लावून घेते. तर त्याच्यामध्ये मी फुलवात ठेवलेली आहे आणि जो घरी तूप आहे ना तो तूप टाकलेला आहे. तर तुपाचा जो दिवा आहे ना त्याच्याने पूर्ण जे भांडं आहे ना ते काळं पडतं, त्याच्यामुळे मी आज माझी जी धूपदाणी आहे ना त्याच्यामध्येच तुपाचा दिवा लावलेला आहे. आणि जी माझी ओटी आहे ना ती ओटी मी इथे अशी फुलांची छोटीशी डिझाईन केलेली आहे. आणि त्या ते डिझाईन म्हणजे मी पहिले प्लेट ठेवून घेतली होती आणि मग मी पाकळ्या ठेवल्या आणि त्यानंतर आता मी जी ओटी आहे ना ती ठेवलेली आहे. तर आज पण मी सकाळी साडेचार वाजता उठल्यानंतर माझी जी पूजा आहे ना ती दहा साडेदहापर्यंत झाली. ते पण म्हणजे ती उठल्यानंतर तिला मॅनेज करूनच पूजा करायला लागली आणि त्यातून संदीप घरी आहेत त्याच्यामुळे मला थोडंसं रिलॅक्स असतं. तर साईडला जे तुम्हाला कमळाचं डिझाईनची ज्या माळा दिसतात ना त्या आपल्या मी दिवाळीसाठी घेतल्या होत्या, पुण्यातून घेऊन आले होते. तर ते अचानक मी उरली घेताना मला लक्षात आलं की ह्या अशा मी साईडला ठेवू शकते. तर माझी जी कमळाची जी थीम आहे ना ती खूप मस्त अशी उमलून आली, म्हणजे त्या साईडच्या माळा देखील कमळाच्या झाल्या. त्याच्यानंतर हा जो दिवा दिसतोय तुम्हाला समोर तो देखील कमळाचा आहे आणि जे मी पेपरने कमळ बनवलेलं आहे ते असं सुंदर कॉम्बिनेशनमध्ये पूर्ण असं डेकोरेट झालं होतं आज. म्हणजे मागच्या वेळेस एवढं काहीच करता आलं नाही, त्यामुळे मी दरवेळेस जर पूजा केली तर सकाळीच करणार आणि सकाळी पूजा केली तर ती दिवसभर आपल्या घरामध्ये राहते. तर एक प्रकारचं प्रसन्नता जाणवत होती घरामध्ये. तर मी संध्याकाळी आज हळदी कुंकू देखील ठेवलं होतं. त्यासाठी ही जी उरली आहे ना ती मी बाहेर ठेवणार होते, पण मग मी नंतर बोलले की ही आपण टेबलवरतीच ठेवूया. तर हे टेबल असं डेकोरेट केलं होतं. आणि संध्याकाळी मी माझा जो उंबरठा आहे ना त्याच्यावरती खूप काय काय वेगळं केलं होतं, तर ते मी आता दाखवते तुम्हाला. बाकीच्या आता व्हिडिओ जी आहे ना ती मी संध्याकाळी शूट केलेली आहे. तर असे वेगळ्या पद्धतीची पावलं मी बनवलेली आहेत.
तर हे मी खडूने बनवलेले आहेत आणि इथे देखील मी गुलाबीच कलर वापरलेला आहे. आणि उंबरठा मी हळदीचं लेपन केलं नाही. शेजारी असं छान असे लक्ष्मीची पावलं बनवली होती रांगोळीने. मला साडी नेसायला खूप आवडतं, पण काय करू, दोन मुलांमध्ये होत नाही आणि त्यातून आता स्पृहा झाल्यापासून थोडीशी तब्येत देखील झाली आहे, त्यामुळे थोडंसं वेगळं वाटायला लागलं आहे साडी नेसायला. पण खरंच मला खूप आवडतं साडी नेसायला. म्हणजे माझ्याकडे खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या साड्या आहेत, पण मी काढल्याच नाही आहेत. त्या देखील जेव्हा आम्ही हैदराबादला शिफ्ट झालेलो आहे ना, तेव्हा म्हणजे त्या ज्या बॅगमध्ये ठेवलेल्या आहेत ना, त्या अजून मी काढलेल्याच नाही आहेत. तर इथे एंट्रीला अशी विड्याची पानं ठेवली होती आणि त्याच्यावरती गुलाब ठेवलं होतं, तर खूप सुंदर वाटत होतं. आणि अर्धं काम सकाळी झालं होतं ना, त्याच्यामुळे संध्याकाळी खूप जास्त काम नाही लागलं मला. तर इथे मी आता दिवे ठेवून घेते. सकाळी फक्त पावलं बनवले होते आणि त्याच्यावरती फुलं वाहिली होती आणि आत्ता मी दिवे लावून घेते. संध्याकाळची वेळ होती, म्हणजे लक्ष्मी जी आपली मेन घरात येते त्या टायमासाठी. तर इथे मी संदीपला सांगत होते की तुम्ही माझं फेस नका घेऊ, खाली फक्त एंट्रन्स अशी खूप छान शूट करा. पण ते त्यांना म्हणजे कळत नव्हतं, पण तरी खूप छान त्यांनी शूट केलं. कारण माझे जे यूट्यूबचे चॅनल्स आहेत ना, त्यामध्ये म्हणजे मी खूप जास्त काही पर्सनल आत्तापर्यंत कधीच सांगितलेलं नाही आहे आणि मला असं जास्त आवडत पण नाही की माझा चेहरा दिसावा यूट्यूबवरती, असं काही नाही आहे. त्यामुळे मी थोडंसं अवॉइड करते, तरी पण कधीतरी ते दिसतंच. सो ठीक आहे, म्हणजे तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती येता तेच मेन आहे आणि तुम्ही खूप प्रेम देता जी व्हिडिओ टाकते त्याला. तर हे जेव्हा आपण काही करतो ना, त्यामध्ये आपली मेन हाऊस असते. म्हणजे आपण कुठली पण गोष्ट अचानक अशी करू शकत नाही. आपण बघून त्या गोष्टींमध्ये स्वतः आपण वेगळं काय करतोय ते मेन आहे. त्यामुळे मला हे तुमच्यासोबत सगळं शेअर करायला खूप आवडतं. तर इथे माझी एंट्रन्स तुम्हाला कशी वाटली, म्हणजे माझा जो उंबरठा आहे तो कसा वाटला, माझी रांगोळी कशी वाटली आणि लक्ष्मीची पावलं कशी वाटली, हे मला नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगाल. तर दिवे लावल्यानंतर आहे ना एंट्रन्सला खरंच इतका वेगळा लूक आला. म्हणजे सकाळपासून लक्ष्मीची पावलं बनवले होते पण एवढं छान वाटत नव्हतं, तेवढं दिवे लावल्यानंतर लूक आलेला आहे. आणि कोपऱ्यात डिझाईन काढली, कारण मागच्या वेळेस मी उंबरठ्याला म्हणजे दरवेळेसच मी उंबरठ्याला डिझाईन काढते, पण मी म्हटलं ह्यावेळेस काहीतरी वेगळं करावं. तर हळदी कुंकाची सगळी तयारी मी केली होती, म्हणजे सगळं काही वरती काढून ठेवलं ना तर बरं पडतं. तर आधी आहे ना हळदी कुंकवाला माहिती आहे ना तुम्हाला, असं अत्तर लावायचे, इतकं छान वाटायचं. तर ते देखील मी इथे ठेवणार आहे आणि अत्तर लावणार आहे. तर असा होता आजचा व्लॉग. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.